नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा तुमचं Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. पीक विमा आठ दिवसात जमा होणार, पाहूया संपूर्ण बातमी. कापूस उत्पादकसह सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना एकशे पाच कोटी रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आला आहे. मात्र पीक विमा कंपन्यांनी शेतकऱ्यांना अंधारात ठेवल्याचा आरोप पालकमंत्री दादा भुसे यांनी या ठिकाणी केलेला आहे. पालकमंत्री भुसे म्हणाले की जर आठ दिवसात शेतकऱ्यांना विमा मदत दिली नाही तर विमा कंपनी विरुद्ध थेट गुन्हा दाखल करू, यासह कंपन्यांच्या कार्यालयावर आंदोलन करण्याचा इशारा पालकमंत्री दादा भुसे यांनी दिलेला आहे. दहा वर्षात विमा कंपनीनं कोणतं योगदान दिलं याची चौकशी व्हावी अशी मागणी देखील पालकमंत्री दादा भुसे यांनी या ठिकाणी केलेली आहे. कंपनीने केवळ आपला फायदा पाहिला असून शेतकऱ्यांच्या हिताकडे दुर्लक्ष केल्याचा आरोप त्यांनी केला. पालकमंत्री भुसे यांनी स्पष्ट शब्दात इशारा दिला आहे की येत्या आठ दिवसात पीक विमा जमा करा, अन्यथा परिणामांना सामोरे जा, असा थेट इशाराच आता पालकमंत्री भुसे यांनी दिलेला आहे. त्याच्यामुळे येणाऱ्या आठ दिवसामध्ये शेतकऱ्यांचा जो काही पीक विमा आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती वर्ग केला जाणार असल्याची माहिती आता कंपन्यांकडून देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. पुन्हा भेटूया, धन्यवाद.